हॅलो मित्रांनो मित्रांनो मागील काही महिन्यापासून माझा हा यूट्यूब चॅनल काही कारणास्तव बंद होता, परंतु मी पुन्हा आता माझा हा यूट्यूब चॅनल सिटीजन कम्प्युटर सुरू करत आहे, म्हणजेच यूट्यूबवर सक्रिय होत आहेत. मागील पंधरा वर्षाचा ऑनलाईन कामाचा अनुभव आणि विविध प्रकारचे शासकीय निमशासकीय योजनांचा, शासकीय निमशासकीय नोकऱ्यांचे तसेच जनहिताच्या माहितीचा योग्य आणि खात्रीलायक मार्गदर्शन मी माझ्या चॅनलद्वारे शेअर करत आलो आहे. आणि आता पुन्हा नव्याने नवीन माहितीसह आपल्यासमोर येत आहे. या चॅनलवर तुम्हाला मिळेल केंद्रीय आणि राज्य सरकारच्या नवीन नवीन योजनांची माहिती, कोणत्याही योजना अथवा नोकऱ्यांसाठी ऑनलाईन किंवा ऑफलाईन असल्यास ऑफलाईन अर्ज कसा करायचा, पात्रता काय आहे, वेळोवेळी बदलणारे नियम, इतर महत्त्वाच्या गोष्टी सगळा तेही स्पष्ट आणि सोप्या भाषेत. माझ्या चॅनलचा एकच हेतू आहे, माहिती तीही खरी आणि विश्वासार्ह. मी केवळ लाईक्ससाठी चुकीची माहिती किंवा भडक थंबनेल्स वापरत नाही, मी अभिमानाने हे सांगत असतो. तरी आपणास विनंती की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांनाही चॅनलबद्दल माहिती देऊन सहकार्य करा. धन्यवाद. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.